नवीनच लग्न झालेली सून होती, पण नुकतीच आलेली सून. नेहाला येऊन अजून महिनाही झाला नव्हता, पण का देव जाणे तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर आनंदी दिसत नव्हती. कदाचित काही कारणास्तव नाराज होते. सुरेखाजींनी कितीतरी वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळा नेहा त्यांच्याशी बोलणे टाळायची. सुरेखाजी सुद्धा हाच विचार करत राहिल्या की त्यांचा नुकतंच लग्न झाले, नवीन घरात स्थायिक व्हायला पण वेळ लागतो, म्हणून कदाचित तिला जास्त बोलता येत नसेल आणि ती गप्प राहते. एक दिवस अचानक तिचा भाऊ तिला न्यायला आला. त्यांचे नुकतेच नवीनच लग्न झाले होते, म्हणून सुरेखाजी यांनीही जाण्यास विरोध केला नाही. सूनबाई गेल्यानंतर सुरेखाजी यांनी त्यांचा मुलगा वेदला विचारले की काय झाले बेटा, सूनबाई खूपच शांत शांत आहे, ती काही बोलतही नाही, तिच्या चेहऱ्यावर उदासी दिसत आहे, काही प्रॉब्लेम आहे का? माहीत नाही आई, मला तर असे काही वाटले नाही, वेदने उत्तर दिले. आई म्हणाली, कदाचित माझाच काहीतरी गैरसमज झाला असेल, पण तरीही एकदा तिचे मन तपासून बघ. कुणास ठाऊक जे तिला माझ्याशी बोलता येत नाही ते ती तुझ्यासोबत बोलेल. वेद बोलला, ठीक आहे आई, तू काळजी करू नकोस, ती घरी येईल तेव्हा मी तिच्याशी बोलून बघेन. इतकं बोलून वेद त्याच्या ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी वेद घरी आला तेव्हा त्याला दिसले की सुरेखाजी दुःखी होऊन बसल्या होत्या. तिला उदास बघून वेदने विचारलं की काय झालंय तुला आई, अशी उदास का बसली आहे? वेदच्या प्रश्नावर सुरेखाजी त्याच्याकडे बघत म्हणाल्या, बेटा उद्या रविवार आहे, तेव्हा एक काम कर माझं, तुझे सामान माझ्या खोलीत शिफ्ट कर, मी तुझ्या खोलीत शिफ्ट होते. आईच्या बोलण्यावर वेद आश्चर्यचकित झाला आणि आईजवळ बसून त्याने आईला विचारले, अरे अचानक रूम शिफ्ट करायचा विचार तुझ्या मनात कुठून आला आणि असा अचानक काय प्रॉब्लेम झाला की तू रूम शिफ्ट करायचं बोलत आहेस? त्यावर सुरेखाजी म्हणाल्या की अरे मी एकटी जीव आहे, तुझे वडील नाही, मग एवढ्या मोठ्या खोलीचे मी काय करणार? मोठी खोली तू घे आणि तुझे सामान माझ्या खोलीत शिफ्ट करून दे. अरे आई राहू दे ना, काय गरज आहे, आपण आरामात राहतोय ना. असेही नेहा येथे नाही आहे, ती काय विचार करेल आणि लोक नेहाबद्दल काय काय बोलतील की घरी येताच तिने तिच्या सासूला हाकलून दिले. वेद हसतच म्हणाला. सुरेखाजी त्यांचे बोलणे ऐकून गप्पच झाल्या, पण दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांच्या मागे लागून खोलीत शिफ्ट केली. जेव्हा सर्व सामान शिफ्ट झाले तेव्हा म्हणाल्या सुरेखाजी म्हणाल्या, बेटा एक काम कर, तुझ्या सासरच्या घरून आणलेला सोफाही इथे याच खोलीत आणून ठेव. त्यांचे बोलणे ऐकल्यावर वेद म्हणाला, आई तुझ्या डोक्यात नेमकी काय सुरू आहे? पडू दे ना बाहेरच, पाहुणे आल्यावर बाहेर बसण्यासाठी उपयोगी पडेल. अरे मग आपलाही सोफा आहेच ना, तो ठेवला जाईल हॉलमध्ये. अरे आई तू काय बोलत आहेस, नवीन सोफा आहे तर तो हॉलमध्ये चांगला दिसेल ना. नाही नाही, तो सुनबाईचा तर सोफा आहे, तर तो तू सुनबाईच्या खोलीतच चांगला दिसेल. आईचे बोलणे ऐकून वेद क्षणभर शांत झाला. मग तो म्हणाला, कोणी काही बोलले आहे का तुला? अचानक त्याचा प्रश्न ऐकून सुरेखाजी खोटं बोलल्या की नाही नाही, कोणी काही बोलले नाही, बस फक्त एवढा सोफा खोलीत नेऊन ठेव. शेवटी वेदने तो सोफा त्याच्या आणि नेहाच्या खोलीत नेऊन ठेवला. दुसऱ्या दिवशी जेव्हा वेद ऑफिसमधून घरी आला तेव्हा पाहिले की नेहा घरी आली होती. तिला पाहून वेदला आश्चर्य वाटले, कारण नेहा आणखी काही दिवस तिच्या माहेरी थांबणार होती. वेदने नोटीस केले की नेहा आणि सुरेखाजी एकमेकींसोबत मनमोकळेपणाने बोलत नाहीत. काही दिवसांनी नेहा परत तिच्या माहेरी गेली. त्या दिवशी वेद घरी आला तेव्हाही सुरेखाजी उदास बसलेल्या होत्या. वेदने आईला तिच्या उदासीमागचं कारण विचारले. सुरेखाजी म्हणाल्या, बाळा माझे पूजाघरही माझ्या खोलीत शिफ्ट करून दे, म्हणजे मी सकाळी पूजा करत असताना तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही. वेदने आश्चर्यचकित होऊन विचारले की आई तुला कोण म्हणाले की तुझ्या पूजा केल्याने आम्हाला डिस्टर्ब होतो म्हणून? वेदने प्रश्न विचारल्यावर सुरेखाजी घाबरून डचकून, अरे कोणीच तर नाही काहीच बोलले नाही, पण त्याचं काय आहे इतकं मलाही कळतं की माझ्यामुळे तुम्ही लोक सकाळ सकाळी डिस्टर्ब होत असाल, म्हणून तू माझे पूजाघर माझ्या खोलीमध्ये शिफ्ट करून दे. वेद पुढे काही विचारण्याआधीच सुरेखाजी किचनमध्ये वेदसाठी चहा करायला निघून गेल्या. आता वेदच्या चलबिचल सुरू झाली होती, कारण जेव्हा कधीही नेहा तिच्या माहेरी जायची तेव्हाच काहीतरी विचित्र गोष्टी त्याच्याकडून करून घेत होती. कारण याआधी नेहा माहेरी गेली तेव्हाच आईने जिद्द करून खोली एक्सचेंज करून घेतली होती आणि आता परत नेहा माहेरी गेली आहे तेव्हाच आई पूजा घर ही तिच्या खोलीत शिफ्ट करण्यासाठी जिद्द करत आहे. आणि मी पाहतोय की नेहा घरी असते तेव्हा सासू आणि सुनेमध्ये कोणत्या तरी गोष्टींवरून तणाव असतो.
नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण आई मला काही सांगत नाही. तिथेच सोफ्यावर सुरेखाजी यांचा फोन पडलेला असतो. आईचा फोन चेक केला तर त्यात संध्याकाळी नेहाच्या आईचा फोन आलेला दिसतो. वेदला आता जास्त शंका येऊ लागली होती की नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्याने पुन्हा एकदा त्याच्या आईला विचारण्याचा प्रयत्न केला, पण आईने त्याला उत्तर देणे टाळले. पण शेवटी त्याला आईच्या जिद्दीपुढे गुडघे टेकावेच लागले आणि तो आईचे पूजाघर तिच्या रूममध्ये शिफ्ट करतो. दुसऱ्या दिवशी वेद जेव्हा ऑफिसवरून घरी येतो तेव्हा तो पाहून हैराण होतो की नेहा तिच्या मागे माहेरून घरी परत आलेली आहे. पण जर आईच काही सांगायला तयार नसेल तर वेद विचारणार तरी कोणाला? नेहाला विचारले तर तुम्ही फक्त इतकेच सांगितलं की आता आईची इच्छा हे त्यांनाच काय करायचे आहे ते, त्यात मी काय बोलणार? त्यामुळेच वेदसुद्धा तिला जास्त काहीच विचारू शकला नाही. पण त्याच्या मनात शंकाच निर्माण झाली होती आणि त्याच्या शंकेचे निरसन जेव्हा झाले तेव्हा नेहा तिच्या माहेरी पुन्हा निघून गेली. यावेळी सुरेखाजी यांनी वेदला सांगितले की नेहाने तिच्या माहेरवरून जो TV आणलाय तो तिच्या खोलीत नेऊन दे. हे ऐकताच वेद संतापला. हे काय आहे आई? हे काय चालवलंय तू? जेव्हा नेहा माहेरी जाते तेव्हा तू मला फक्त तुम्हाला एवढेच सांगत असतेस की हे इकडे ठेव, ते तिकडे ठेव. तुझ्या मनात नक्की काय सुरू आहे सांगशील का मला? वेदला असे संतापलेले पाहून सुरेखाजी यांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि रडतच म्हणाल्या की बाळा, माझी तर एवढीच इच्छा आहे की तुम्ही दोघेही आनंदात राहा. तुमच्या आनंदात माझा आनंद सामावलेला आहे. शेवटी मी आणखीन किती दिवस जगणार आहे? माझ्यामुळे तुमच्या संसारात विघ्न पडावे असे मला अजिबात वाटत नाही. आईचे बोलणे ऐकून वेद हैराण झाला. मग त्याने प्रेमाने आईला खाली सोफ्यावर बसवले आणि विचारले की आई, मला खरं खरं सांग, नक्की काय झाले आहे? रडता रडता सुरेखाजी यांनी वेदला जे काही सांगितले ते ऐकून वेदच्या आईला असे रडताना पाहून तोही आतल्या आत रडत होता. पण तरीही त्यांनी तयारी करून आईला विचारले की आई, जोपर्यंत समस्या आहे ते हे काय सांगणार नाहीस तोपर्यंत त्या समस्यांचे निवारण कसे होईल? वेदला असे रडताना पाहून सुरेखाजी यांनी रडत रडत वेदचा हात पकडला आणि म्हणाल्या की आधी मला वचन दे की तू मला सोडून कुठेही जाणार नाहीस. मी तुझ्या विना अजिबात राहू शकणार नाही. तुझे वडीलही नाहीत. कृपया करून काहीही झालं तरी वृद्धाश्रमात सोडू नकोस. मी तुम्हा लोकांना कोणताही त्रास देत नाही, पण माझ्याकडून असे काही घडते की तुमचा तुम्हाला माझा त्रास होतो. आई, हे तू काय बोलत आहेस? मला काहीच कळत नाहीये. जरा सविस्तर सांगशील का प्लीज? आणि मी तुला सोडून का जाईल? मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. आणि तुला कोणी सांगितलं की मी तुला वृद्धाश्रमात पाठवून देईल म्हणून? हे घर तुझे आहे. ज्या दिवशी तुला असं वाटेल त्या क्षणी मला या घरातून बाहेर हाकलून लावायचे. जेव्हा सुरेखाजी यांना वेदच्या बोलण्यावर विश्वास पटला तेव्हा सुरेखाजी सांगू लागल्या, तुला आठवतंय तुमच्या लग्नानंतर जेव्हा नेहाचा भाऊ अचानक न्यायला आला होता आणि तिच्या माहेरी निघून गेला, तेव्हा मला हेच वाटले की तिला कदाचित तिच्या माहेरच्या माणसांची आठवण येत असावी. पण ती गेल्यानंतर तिच्या आईचा फोन आला होता. तेव्हा मला कळले की नेहाने स्वतः तिच्या भावाला फोन करून बोलावून घेतले होते. तिची आई सांगत होती की मी हुंड्यात सर्व सामान माझ्या मुलीच्या आणि जावयाच्या उपयोगासाठी दिले आहे, पण तुम्ही हे सर्व सामान तुमच्या हॉलमध्ये ठेवून घेतले. फक्त एक बेड, कपाट, ड्रेसिंग टेबल तेवढेच तिच्या रूममध्ये ठेवले. असे करून तुम्ही सासू असल्याचा रुबाब दाखवत आहात का? आता तर तुमचे वय देखील झाले आहे, मग ते सामान स्वतःकडे ठेवून काय करणार आहात? मग कमीत कमी मुलांच्या इच्छेचा मान तर ठेवा. माझी मुलगी तुमच्या घरी जेव्हाच येईल ज्या दिवशी ते सर्व सामान तिच्या रूममध्ये शिफ्ट कराल. आता मला तू सांग बाळा, तुमच्या त्या लहान खोलीत हे सर्व सामान ठेवणार तरी कुठे आले असते का? म्हणूनच मी तुला त्या दिवशी माझे सामान तुमच्या खोलीत शिफ्ट करायला सांगितले आणि तुम्हाला माझ्या खोलीत शिफ्ट व्हायला सांगितलं होतं. तेव्हा सूनबाईने तिच्या घरून आणलेले सामान तुमच्या खोलीत सजवले आणि नेहा घरी परत आली. पण दुसऱ्यांदा नेहा तिच्या माहेरी गेली तेव्हाही मला असेच वाटले की आता तिला तिच्या माहेरच्या माणसांची आठवण येत असेल. पण इथेही माझा गैरसमज झाला. पिहू तिच्या घरी पोहोचताच तिच्या घरून तिच्या आईचा फोन आला आणि म्हणाली की नेहाला माझ्यामुळे तिच्या संसारात अडथळा निर्माण होत आहे. बिचारी त्यांची मुलगी मला सांगू शकत नव्हती आणि तू माझा मान सन्मान ठेवत काहीच बोलू शकत नव्हता. याचा अर्थ असा की नाही की ते काही बोलत नाही म्हणून तुम्ही त्यांचा गैरफायदा घ्यायचा. तुम्ही तर सकाळी सकाळी तुमची पूजा पाठ करण्यात बसून जातात, पण माझ्या मुलीची झोप मोड होते. हे बघा सुरेखाजी, समजा ते माझे कर्तव्य होते. तुम्ही तर आता कुठे नवीन नवीन सासू झाल्या आहात, पण मला दोन दोन सुनांचा अनुभव आहे. पुढे तुमची इच्छा. आता त्यांनी त्यात कुठे तुझेही नाव घेतले म्हणून मला असे वाटले की कदाचित तुझी सुद्धा हीच इच्छा असेल, म्हणून मी तुला सांगून पूजा घरसुद्धा शिफ्ट करून घेतले.
पण आज फक्त एका टीव्हीसाठी त्यांनी मला किती काही ऐकवले. बोलता बोलता सुरेखाजी ढसाढसा रडू लागल्या. त्याच्या आईला गप्प करण्याचा प्रयत्न करत राहिला, पण आई रडतच होती. तेव्हा वेद किचनमध्ये गेला आणि पाण्याचा ग्लास भरून घेऊन आला आणि आईला पाणी देत गप्प करत म्हणाला, आई काय म्हणाले ते लोक तुला? मला सगळे काही सांग. मलाही बघायचं आहे की कोण कोणत्या हद्दीपर्यंत जाऊ शकतो. शेवटी थोड्या वेळ थांबून सुरेखाजी म्हणत होत्या की या वयात कोणत्या मोहमायाच्या जाळ्यात पडलेले आहात? मी तो टीव्ही हुंड्यात माझ्या मुली याकरिता दिला आहे की माझी मुलगी आणि जावई त्यांच्या खोलीत बसून आरामात पिक्चर पाहतील. त्या लोकांना त्या टीव्हीचा तर बिलकुल फायदा नाही. तुम्ही तो टीव्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवा. तुम्ही त्या टीव्हीवर तुमच्यासाठी सत्संग लावून ठेवता. तुम्हाला काही कसं कळत नाही की त्यांनाही त्यांचं आयुष्य आहे. पण त्यांच्या डोक्यावरून पाणी गेले तर ते दोघे तुम्हाला एकटीला सोडून त्यांच्या दुसरीकडे बंदोबस्त करून घेतील, नाहीतर तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून येतील. पण शेवटी माझ्या मुलीचे नाव खराब होईल. आता मला तू सांग बाळा, मी त्यावेळेस ही तुला एवढेच म्हणाले होते की टीव्ही तुमच्या खोलीत लावून घे, पण तूच नाही म्हणाला होता. मग त्यात माझा काय दोष? आता जेव्हा कधी तिच्या आईचा फोन येतो किंवा नेहा तिच्या माहेरी जाते तेव्हा मला आतून खूप भीती वाटते की आता पुढे काय होणार आहे. तुझे वडील मला सोडून गेल्यानंतर मी तुला कसे वाढीस लावले हे माझे मलाच माहीत. आपले सर्व नातेवाईक सोडून गेले होते. असं वाटलं होतं की माझं आयुष्य खूप संघर्ष करण्यात गेलं आहे, तर किमान तुझ्या लग्नानंतर तरी मला सुख मिळेल. पण खरं सांगू का, आता मला खूप भीती वाटत आहे. बोलता बोलता सुरेखाजी यांचे हातपाय थरथर कापत होते. आईची अवस्था पाहून वेदला त्याच्या आईची दया येत होती प्रमाणात राग येत होता. काय अवस्था करून ठेवली आहे त्या लोकांनी माझ्या आईची. असे तसे स्वतःच्या रागाला कंट्रोल करत वेद त्याच्या आईला हिंमत देत म्हणाला की तुला माझ्यावर अजिबात विश्वास नव्हता का? तू आधीच सुरुवातीलाच मला या सर्व गोष्टी सांगायला हव्या होत्या ना? उगाच टेन्शन घेत बसलीस. जर हे सर्व मला सुरुवातीला सांगितले असतेस तर आतापर्यंत त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला असता. नाही बाळा, तिची आई ज्या पद्धतीने बोलत होती मला वाटले की तुझीही याला सहमती असावी. एक दोनदा मनात विचार आला की तुला याबद्दल विचारू. मग विचार केला की सामान शिफ्ट केल्याने जर सगळे प्रॉब्लेम सुटत असतील तर त्यात गैर काय आहे? पण यावेळी तिची आई जरा जास्तच बोलली म्हणून मनाला लागलं. सुरेखाजी यांनी सर्व काही आपला मुलगा वेद याला सांगितलं. त्या जर जास्त काही बोलल्या नसत्या तर कदाचित तू मला काही सांगितले देखील नसते. पण काही हरकत नाही, उशिरा का होईना शेवटी कळले तर. आमच्यासोबत काय होत आहे. तू काळजी करू नकोस आई, आता याचा लवकर निर्णय होईल.
वेदचे बोलणे ऐकून सुरेखाजी घाबरतच म्हणाल्या की नाही नाही बाळा, असे तू कोणतेही पाऊल उचलायचे नाही ज्यामुळे कोणती समस्या उभी राहील. माझ्यामुळे तुझ्या संसारात कोणतीही विघ्न उभी राहू नये एवढीच इच्छा आहे. आई, घर संसार कोणत्याही एका व्यक्तीच्या भरोसे चालत नाही, त्यात दोघांचाही समान योगदान असतं. पण इथे तुझ्या सुनेचं अजिबात योगदान नाहीये, तर तुला तिच्याच भाषेत उत्तर द्यायला हवं ना. माझ्यावर विश्वास ठेव आई, या नात्याला मी पुन्हा एकदा संधी देत आहे, नाहीतर ज्या पद्धतीने हे नातं आहे ना त्यापेक्षा तुटलेलं बरं. कारण आयुष्यभर दुःख सहन करत बसण्यापेक्षा एकदाच दुःख झालेलं कधीही चांगले. तुझ्या मुलावर विश्वास ठेव. उद्याचा दिवस काहीतरी वेगळी कहाणी घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी सुरेखाजी जेव्हा उठल्या तेव्हा पाहिले की वेद त्यांच्या आधी उठलेला होता आणि फोनवर कोणाशी तरी बोलत होता. थोड्या वेळाने सुरेखाजी चहा बनवून घेऊन आल्या आणि दोघेही सोफ्यावर बसून चहा प्यायले. तेवढ्यात दाराची बेल वाजली. सुरेखाजी यांनी जाऊन दरवाजा उघडला तर समोर तीन लोक उभी होती. सुरेखाजी यांनी हैराण होऊन त्या लोकांना विचारलं की तुम्हाला कोण हवंय? त्यातील एक व्यक्ती पुढे येऊन म्हणाला की आम्हाला वेद साहेबांनी बोलावलं आहे, तुम्ही जाऊन त्यांना बोलावता का? तर आम्ही आमच्या कामाला सुरुवात करतो. तेवढ्यात वेद स्वतः बाहेर आला आणि बाहेर येऊन म्हणाला की अरे आलात तुम्ही, चला पटकन पटकन लागा कामाला. मी तुम्हाला सांगतो की कोणते कोणते सामान उचलायचे आहे. इतक्यात सुरेखाजी यांनी विचारले की वेद, कोणते सामान उचलायला सांगत आहेस? मलाही काही सांगशील का? आई, आज तुला फक्त माझी साथ द्यायची आहे. प्रत्येक समस्यांचे निराकरण करण्यासाठी काही कठोर पावले उचलावीच लागतात. कोणी सरळ मार्गाने समजावले तर लवकर समजतं, तर काहींना सरळ सांगूनही काही उपयोग होत नाही. त्या लोकांची कर्तृत्व पाहून मला तरी इतके समजले आहे की ती लोक सरळ मार्गाने सांगून ऐकणार नाहीत, त्यामुळे त्यांना दुसऱ्या मार्गाने समजवणार नाही. पण तू नक्की काय करणार आहेस मला सांग तरी. बिचाऱ्या सुरेखाजी वेदला सारख्या विचारत होत्या. बस मी एका मिनिटात येतो असे बोलून वेद त्या माणसांना काहीतरी सांगून समजावून परत आला आणि सुरेखाजी यांना म्हणाला, बघ आई, तुला फक्त माझी साथ द्यायची आहे. तुला आज थोडेसे कडक वागावे लागणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवून सगळे काही ठीक होईल. मी इतका विश्वास तर नक्कीच देतो की मी चुकीचे काही होऊ देणार नाही. मग वेदने त्याचा सर्व प्लॅन त्याच्या आईला समजावून सांगितला. त्यावर सुरेखाजी म्हणाल्या की सर्व काही ठीक तर होईल ना बाळा?
आपल्या आईला अजूनही काळजी टेन्शनमध्ये बघून वेद त्याच्या आईला म्हणाला की अरे आई, तू एवढे का टेन्शन घेत आहेस? आज आज नाही तर पार, आज आर नाही तर पार. आता कोण त्याच्या प्लॅनवर काम करण्यास तयार झाला होता. 2 तासांनी वेद त्याच्या सासरी त्याच्या दाराजवळ उभा होता. त्याने दरवाजा ठोठावला तेव्हा तिच्या मोठ्या भावाने दरवाजा उघडला. तेव्हा सगळे लोक एकत्र बसून नाश्ता करत होते. वेदला असे अचानक दारात आलेले पाहून सगळेच हैराण होऊन त्यांच्याकडे पाहू लागले. नेहाच्या दोन्ही वहिनीसुद्धा किचनमधून बाहेर आल्या आणि तिची आई त्याला समोर पाहून दोघीही हैराण झाल्या होत्या. तितक्यात सासरे म्हणाले, अहो जावई बापू, तुम्ही असे अचानक आज इथे? सगळे काही तर ठीक आहे ना? हो सासरे बुवा, सगळे काही ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तितक्यात तिचा मोठा भाऊ म्हणाला, अरे सगळे बघत काय बसले? रवीजी आले आहेत तर त्यांच्यासाठी नाश्ता चहा घेऊन या. वेदनी खूप विनम्र होऊन सांगितले की मी नाश्ता करणार नाही, मी आता जरा घाईत आहे, मला ऑफिसलाही जायचे आहे. ते तर मी इथे फक्त हे सामान ठेवायला आलो होतो. आमचे बोलणे ऐकून सगळेच एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. शेवटी नेहाच्या आईने विचारलं, जावई बापू, कोणते सामान ठेवण्याबद्दल बोलत आहात तुम्ही? त्यांचे बोलणे ऐकून हळूहळू हसला आणि बोलला की ते सामान जे बाहेर ट्रकमध्ये आहे ते. हे ऐकताच घरातील सगळे लोक बाहेर येऊन ट्रकमधील सामानाला पाहू लागले. तर ते सामान होते ते नेहाच्या घरच्यांनी लग्नात हुंडा म्हणून दिले होते. जेव्हा सामानाला पाहून घरातले सर्व लोक एकमेकांकडे पाहू लागले तेव्हाच नेहा तरी तिच्या आईकडे तर कधी वेदकडे पाहत होती. शेजारी पाजारी लोकांच्या मनात गोंधळ उडाला होता. नेहाच्या आईने विचारले की जावई बापू, ही काय हरकत आहे? तुम्ही हे सर्व सामान इथे का घेऊन आलात? ते सर्व सामान घेऊन येणे आधी तुम्ही एकदाही विचार केला नाही की आमची काय इज्जत राहणार? बघा तुम्ही आजूबाजूची लोकं उभी राहून कशी आमच्याबद्दल चर्चा आहे. नेहाचे वडील म्हणाले, हे काय आहे जावई बापू, मला तर अजून काहीच समजले नाही. वेद त्याचे दोन्ही हात जोडत म्हणाला, हे बघा सासरेबुवा, हे सर्व हुंड्यात मिळालेले सामान नेहाचे आहे, जे तुम्ही लोकांनीच दिलेले आहे. पण हे घर तर माझ्या आईचेच आहे, ते माझ्या वडिलांनी बांधलेले होते. आईने मला स्पष्ट शब्दात सांगितले आहे, एकतर तू तुझे नवीन घर विकत घे किंवा हे सामान ज्यांच्या आहे त्यांच्या घरी नेऊन दे. माझ्या घरात हुंडा म्हणून आलेल्या सामानाला जागा नाही आणि जेव्हापासून ते हुंड्याचे सामान माझ्या घरी आले आहे तेव्हापासून मी एकदाही सुखाने झोपलेली नाही. तितक्यात नेहाची आई म्हणाली की नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे, सविस्तर सांगाल का? तुमच्या आईला प्रॉब्लेम काय आहे? वेदने हसतच उत्तर दिले की हेच सासूबाई की जर तुम्ही हुंड्यात एक घरही दिले असते तर तुमच्या मुलीची थोडीशी सोय झाली असती.
तिला असा त्रास झाला नसता आणि सारखे सारखे माहेरी येऊन बसावे लागले नसते. वेदचे बोलणे ऐकून तिचे वडील व तिचा मोठा भाऊ तिच्या आईकडे पाहतच राहिले. त्या दोन्ही सुना देखील त्यांच्या सासूकडे पाहू लागल्या. सासूबाईंनी गप्प बसणे योग्य समजले, कारण इथे त्यांची बाजू उघडकीस आली होती आणि तेही मुले आणि सुनांच्या समोर, आणि त्यांना कळून चुकले होते की वेदला आता सर्व काही समजले आहे आणि यावेळेस तुमची सासू देखील सक्तीने वागत आहे. पण तितक्या नेहा मध्येच म्हणाली की माझ्या आईवडिलांच्या इज्जतीची काही पर्वा आहे की नाही तुम्हाला, हे जे हुंड्याचं सर्व सामान इथे घेऊन आलात? तुम्ही हा देखील विचार केला नाही की त्यांच्या मनावर त्याचा काय परिणाम होईल? बसूनही बोलता आले असते ना? तिचे बोलणे ऐकून वेद म्हणाला, अच्छा, म्हणजे बसूनही बोलता येतं का? मला तर माहीत नव्हतं, कारण तू आधी आमच्यासोबत बसून तू बोललीच नाहीस. कधीही काही प्रॉब्लेम झाला तरी माहेरी येऊन बसायची. मागून सासूबाई फोन करून माझ्या आईला काहीतरी त्रास देत होत्या. एवढे नव्हे तर तुम्ही लोकांनी माझ्या आईला धमकी देऊन जर तुमचे ऐकले नाही तर तुमचा मुलगा आणि सून वेगळे घर घेऊन राहतील, याऐवजी तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवून देणार. तुम्हाला माझ्या आईचा विचार आला होता का? आता नेहासुद्धा काहीच बोलू शकली नाही. पण तिच्या घरातल्या सगळ्यांना नेहा आणि सासूबाईंच्या या हरकतीबद्दल कळून चुकलं होतं. शेवटी मुलगी कशी असली तरी बाप तिचं घर कसं मोडू देणार? तिचे घर उद्ध्वस्त होऊ नये म्हणून सासरे हात जोडून मला म्हणतात, माफ करा जावई बापू, आम्हाला वाटले की आमची मुलगी आम्हाला भेटायला आनंदाने आली आहे आणि आजपर्यंत जे काही घडले ते घडले, पण आजपासून कोणतीही कृती होणार नाही की ज्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या आईला त्रास सहन करावा लागेल. आता कृपया आमच्याबद्दल थोडा आदर ठेवा. कृपया हा हुंडा घेऊन परत जा. हात जोडून उभ्या असलेल्या सासऱ्यांना पाहून वेदने त्यांचा हात हातात घेतला आणि म्हणाला, माफ करा बाबा, मला हे सगळं करायचं नव्हतं, पण काल रात्री आईला रडताना पाहून हे पाऊल मी उचलले. शेवटी सासऱ्यांनी हुंड्याचा ट्रक परत त्यांच्या घरी पाठवला आणि स्वतः नेहा आणि पत्नीसोबत त्यांच्या घराकडे निघून गेले. तिथे जाऊन आमच्या आईची माफी मागितली आणि भविष्यात असे होणार नाही असे आश्वासन दिले. अरुणजींनी बरोबर केले का? तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.